बाबासाहेबांनी त्यांचे विचार, त्याच्यानंतर बुद्ध आणि त्यांचा धम्म हे खूपच चांगली अशी माहिती सांगितलेली आहे. आणि त्यानंतर अंधश्रद्धेवरती आणि धर्मामध्ये जे आपलं जे चालीरीती चालू आहेत धर्माच्या विरोधात, त्याच्याबद्दल पण आपण खूप चांगलं असं मार्गदर्शन आमच्यासाठी केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर मी अक्षय कांबळे सर, अक्षय काशीनाथ कांबळे सर यांना विनंती करेन की त्यांनी आभार मानायचे आहेत.
व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, व्यंकटराव देशमुख महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय कटारे सर, तसेच कमला नेहरू उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक प्राचार्य प्राध्यापक आदरणीय माझे काका कांबळे सर, तसेच शिक्षक आदरणीय जे सूर्यवंशी सर यांनी मला 5 मिनिट इथं बोलण्याची परवानगी दिली, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. आज जयंती उत्सव अकोलगा सय्यद, भीम जयंती उत्सव अकोलगा सय्यद येथील आमंत्रणात त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि ते आपल्या बोलवण्यामुळे इथं आले, त्यामुळे मी समाजाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन आपल्याला कळलं आणि हे मार्गदर्शन तुम्हाला कुठेही भेटत नाही, टीव्हीमधून पण भेटत नाही, कारण की त्यांनी वैयक्तिकरित्या त्या अभ्यास केलेला आहे, पुस्तकाचा अभ्यास केला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास केला आहे, गौतम बुद्धांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. त्यामुळं अभ्यास करून ते तुम्हाला सांगत आहेत हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी जे अभ्यास केले त्यांना अभ्यास करण्यासाठी कमीत कमी एक 10-15 वर्ष तरी गेले असतील. त्यांनी ते 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमच्यासमोर सांगितले एक छोट्या सारांशामध्ये. तर आपण त्याचा वापर आपल्या जीवनामध्ये कसा करावा याचा विचार आपण केला पाहिजे. आणि बौद्ध धर्म हा जगातील सर्वात सर्वात आणि सर्वात विज्ञानवादी बौद्ध धर्म आहे सर्वात. कारण की अभ्यासामध्ये आता तुम्हाला शिकत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, कारण की कुठल्याही धर्मामध्ये एक ना एक सुद्धा एक तरी अंधश्रद्धा आहे, एक तरी अंधश्रद्धा आहे. परंतु बौद्ध धर्म असा आहे की कुठलाही प्रकारचा अंधविश्वास नाही. कारण की बौद्ध म्हणतात की आत्मोदीपो भव, तुमच्या स्वतःमध्ये झाकून तुम्ही बघा. आणि हा कोणीच सांगत नाही. बौद्ध म्हणतात की मी मार्गदाता नाही, मी मुक्तिदाता नाही, मी मार्गदाता आहे. हा उपदेश जगातील कुठलाही धर्म तुम्हाला देत नाही. कुठलाही धर्म तुम्हाला प्रत्येक धर्म तुम्हाला सांगतो की हे करा ते करा, परंतु बौद्ध म्हणतात की तुम्ही स्वतः सुधारा. हा जे मार्गदर्शन जे आज त्यांनी केलं त्यामुळे मी त्यांचे वैयक्तिकरित्या आभार मानतो. आणि कांबळे सरांनी आज सांगितलं की तुम्हाला मनुस्मृतीबद्दल सांगितले की मनुस्मृती ज्यावेळेस अस्तित्व होती भारतामध्ये 3500 वर्षापूर्वी, त्यावेळी जे आपलं अस्तित्व होतं की आपण कोण होतो, तर कोणीच नव्हतो आपण. 3500 वर्षापूर्वी कुठलाच प्रकारचा अधिकार नव्हता, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. इतर तर एका कुत्र्याला सुद्धा पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, पण आपणाला अधिकार नव्हता. पाणी पिण्याचा अधिकार कुत्र्याला देत होते, पण आपणाला देत नव्हते कोणी. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या 3500 वर्षाच्या त्या पूर्ण व्यवस्थेला तोडून एक नवीन व्यवस्था उभा केली, एक नवीन व्यवस्था या देशामध्ये कायम केली. ते सर्वांसाठी केली, फक्त असं नाही की त्यांनी फक्त आपल्यासाठीच केली. ती व्यवस्था त्यांनी उभा करून आपल्याला त्यामध्ये समानतेचा अधिकार दिला, स्वातंत्र्याचा अधिकार दिला, इतर सर्व अधिकार त्यांनी, शिक्षणाचा अधिकार दिला, वैयक्तिक स्वातंत्र्याचा दिला, शोषणाविरुद्धचा अधिकार दिला. सर्वात महत्त्वाचं हा अधिकार त्यांनी बाबासाहेबांनी आपणाला घटनेद्वारे मिळवून दिला आहे, त्यांनी सांगितलं आपणाला. आणि जितेंद्र सूर्यवंशी सर यांनी सुद्धा खूप मोलाचं मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्याला सांगितले की बुद्ध अँड his धम्म जे बाबासाहेबांनी लिहिलं ते त्यांचं सगळं शेवटचं पुस्तक होतं जे त्यांनी लिहित होते, बुद्ध अँड his धम्म. त्या पुस्तकाचं वाचन आपण करावं, कारण की ते पुस्तक हे इतकं विज्ञानवादी आहे आणि त्यामध्ये बाबासाहेबांनी खूप खूप आणि मोलांचे इतके म्हणजे त्यांनी गोष्टी सांगितल्या आहेत की त्या पुस्तकाचं वाचन हमखास प्रत्येकाने करावं आपल्या जीवनामध्ये. आणि त्या पुस्तकाद्वारे बाबासाहेबांचा विचार आपण अंगी अवलंबावा. आणि आदरणीय कटारे सरांनी सांगितले की बौद्ध धर्माचं पालन आपण करावं, 22 प्रतिज्ञाचं पालन करावं, बौद्धांचं जे उपदेश आहे त्याचं पालन करावं. कारण की त्यांनी सांगितलं की बौद्ध धर्म फक्त हे धर्म नसून ते एक नैतिक शिक्षण आहे आणि हे नैतिक शिक्षण आपण अवलंब करावा आपण या शिक्षणाचा आणि आपण आपल्या जीवनामध्ये त्याचा वापर करावा आणि आपली प्रगती करून घ्यावी. कारण की शिक्षण हेच एक असं व्यक्तिमत्व आहे जे की तुम्हाला रागापासून मुक्त करू शकते, हिंसेपासून मुक्त करू शकते. तुमच्या मनामध्ये कसल्याही प्रकारचा द्वेष निर्माण होऊ देत नाही शिक्षणामुळे. शिक्षण तुम्हाला स्टेबल ठेवते आणि तुमच्या सर्वांगीण विकासाला मदत करते. अशा वतीनं आज खूप मोठं मार्गदर्शन आपल्याला मान्यवरांच्या द्वारे मिळालं आहे. त्यामुळं बौद्ध विहार समिती अंकोलगा सैद यांच्या वतीनं मी त्यांचे व्यक्तिशः आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम संपन्न झाला आहे असे जाहीर सांगतो. जय भीम.
व्यासपीठावरील मान्यवरांना मी सॉरी म्हणेन, एक भाषण राहिलेलं आहे, एक मुलगा इच्छुक आहे, आपली परवानगी असेल तर एक भाषण करायचं. तर मी विनंती करेन सिद्धार्थ विद्यवान कांबळे यांनी स्टेजवर यायचं आहे आणि थोडक्यात आपलं मत मांडायचं आहे आणि यांचं झाल्याच्या नंतर कार्यक्रम संपन्न होईल.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. माझं नाव सिद्धार्थ विद्वान कांबळे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो. मी येथे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल दोन शब्द बोलू इच्छितो. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज आपण जमलो आहोत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या जयंतीनिमित्त. त्या अगोदर मी आपण सर्वांचे आभार मानतो की आपण मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. खऱ्या अर्थाने पाहिले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक युगपरिवर्तन करणारे नेते होते. अन्यायासाठी, अत्याचारासाठी झुंजणारे नेतृत्व करत होते. गरिबाच्या परिवाराला शिकायची संधी मिळावी यासाठी खटत होते. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, गुलामीच्या बेडीतून मुक्त व्हा, जात धर्म विसरून आपण फक्त भारतीय आहोत. हे त्यांचे बोल आजही कानात घुमतात. ज्या विद्यार्थ्याला समाजाने शाळेबाहेर काढलं, आज तोच विद्यार्थी भारतीय संविधानाचा सर्वेसर्वा बनतो. कायद्याची सुव्यवस्था कशी असावी याची निर्मिती करतो. ते फक्त शिक्षणाच्या जोरावर. म्हणून म्हणतात ना, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार भाषणातून किंवा निबंधातून व्यक्त करता येणार नाही. त्यासाठी आपले उभे आयुष्य खर्च करावे लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार क्षितिजा पलीकडले आहेत. ते म्हणायचे, शक्तीचा उपयोग हा वेळ आणि काळ पाहूनच करावा. माणसाकरिता धर्म नाही तर धर्म हा माणसाकरिता असतो. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवावा. राज्यघटना कितीही चांगली असली तरी त्याची अंमलबजावणी करणारा चांगला नसला तर ती वाईटच ठरेल. ते म्हणायचे, मी असा धर्म मानतो जो स्वातंत्र्य, समानता व बंधुतेची शिकवण देतो. विद्यार्थी चांगला घडला तर देश चांगला घडेल. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. पुन्हा एकदा जाती धर्माने ग्रासलेल्या, पुन्हा एकदा जाती धर्माने ग्रासलेल्या भीमाईचा भीमराव पाहिजे. आज या महामानवाच्या जयंतीनिमित्त आपण प्रण घेऊ की त्यांनी दाखवलेल्या मार्गावर आपण वाटचाल करूया. मला ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय भीम.